विद्यार्थी मित्र, आज आपण दादू हा पाठातील जो शेवटचा भाग आहे, दादू ह्या पाठातील जे शेवटचा भाग आहे तो आज आपण अभ्यासणार आहोत. तर चला आपण डायरेक्ट पाठाकडे वळूया. आपण पहिल्या पाठामध्ये आपण बघितलं होतं की कशा पद्धतीने जेव्हा लेखक बाहेरगावी शिकायला येतो त्यावेळेस त्याला दादू नावाचा एक गडी मालकातर्फे मिळतो आणि त्याला तो कामावर ठेवतो आणि कामावर ठेवल्यानंतर दादूबद्दल त्याच्या मनामध्ये अतिशय आदर निर्माण होतो, कारण की त्याचा प्रामाणिकपणा वगैरे बघून म्हणजे कामाबद्दल त्याची आस्था बघून त्याच्या मनामध्ये एक म्हणजे त्याच्याबद्दल आदर निर्माण होतो. मग त्यांची छान मस्त मैत्री ग जमते आणि ते एकमेकांच्या म्हणजे कुटुंबाबद्दल माहिती घेतात. जेव्हा त्याला कळते की जो दादू आहे त्याचा मुलगा सोलापूरला एका गिरणीत काम करतो, आपण हे बघितलं होतं. आणि मग तो लेखक म्हणतो की बा तुम्ही तिथं का बरं जात नाही, तर तो तेव्हा तो म्हणतो की बा जर मी गेलो तर मुलाचा खर्च काय होईल, वाढणार, आणि खर्च वाढला तर आपण बघितलं होतं की दादूची शेत जमीन जी होती ते सावकाराकडे गहाण होती आणि मग ते सा जमीन कशी सोडवणार, त्याच्यामुळे तो तो आणि त्याची पत्नी इथे मोठ्या शहरात राहूनच त्याची पत्नी मोड आल्या मोड आलेले धान्य विकून आपलं उदरनिर्वाह करते व दादू असे लेखकाच्या इथे काम करतो. त्याच्यानंतर एक दिवशी दादू आपण बघितलं होतं की जेव्हा तो लेखकाच्या खेळाबद्दल जेव्हा त्याची स्तुती ऐकतो तेव्हा तो स्वतःला थांबू शकत नाही व त्याचा खेळ बघण्यासाठी तो मैदानावर जातो. आता पुढे आणि जेव्हा लेखक खेळून येतो, एक दिवस एक मॅच खेळून येतो, त्यावेळेस त्याचं अंग एकदम दुखायला लागतो. आपण बघितलं होतं त्याचं इथपर्यंत आपण बघितलं होतं की त्याचं अंग ठणकू लागलं दुस लागतं, हे आपण दुसऱ्या भागात बघितलं होतं. आज तिसऱ्या भागात आपण बघूया, इथून सुरू करूया. माझ्या बिराडापाशी येत गाडी येताच मी उतरू लागलो. बिराड म्हणजे आपण मी मागे बोललो होतो घर. तेव्हा जागीरदार म्हणाला आमच्या बंगल्यावर चल की. म्हणजे त्याचा जो मित्र होता ज्याने खूप सुंदर गोलंदाजी केली होती, गोलंदाजी आणि बॉलिंग केली होती, लेखक बॅटिंग करत होता छान, आणि त्याच्यामुळे जो पुढची टीम होती, अपोजिट टीम होती, त्यांचा त्यांनी धुवा उडवला होता, म्हणजे हरवलं होतं त्यांना. अंग फार दुखतंय मी म्हटलं, माझ्या खोलीवर आपण चहा घेऊ. मग लेखक म्हणाला ठीक आहे, असं करू आपण, तुझ्या बंगल्यावर येण्यापेक्षा माझ्याच खोलीवर जाऊ, माझं अंग खूप दुखत आहे, तर आपण आपल्या खोली माझ्या खोलीवर जाऊन छान चहा घेऊया. चहा मोठ्याने हसत म्हणाला, माझंसुद्धा अंग दुखतंय, चहा नाही चहानं नाही बरं वाटणार आता. म्हणजे तो जो जहागीरदार होता तो म्हणाला चहा घेऊ, खो खो हसला, माझंसुद्धा अंग दुखत आहे, पण ते चहानं काही बरं वाटणार नाही, त्याच्यासाठी काहीतरी दुसरं पाहिजे, असं जहागीरदार त्याला म्हणू लागला. मग काय मागवू? मग लेखक म्हणाला त्याला की मग काय मागवू, चहा नाही तर बियर. तो शांतपणे म्हणाला. दादू ते ऐकत होता. म्हणजे तो जो त्याचा मित्र होता लेखकाचा जहागीरदार, तो शांतपणाना म्हणा शांतपणे म्हणाला की चहानं भागणार नाही, मला पाहिजे बियर.
बियर हे आपल्याला माहीत आहे शरीरासाठी अतिशय हानिकारक असते. याच्यापासून आपण जेवढं लांब राहू तेवढं आपलं शरीर निरोगी राहू शकते. तर तो म्हणाला आपण बियर पिऊ. तर दादू मग हे ऐकत होता. दादू उभा होता तिथेच, तो ते सर्व ऐकत होता. मी विचारात पडलो. सापावर पाय पडावा तसा दादू दचकला. दादू म्हणजे असा दचकला जसं त्यांनी बियर म्हटलं आणि लेखक एकदम विचारात पडले. सापावर पाय पडल्यावर कसं आपण दचकून जातो, एकदम आपल्याला भीती वाटते आणि आपण दचकून जातो, तसंच दादू दचकला आणि भूत दिसले तर मनुष्य ज्या दृष्टीने त्याच्याकडे पाहिल त्या दृष्टीने तो माझ्याकडे बघू बघू लागला. आणि लेखकाकडे लेखक असा बघू लागला जसं की त्याला भूत दिसले एकदम. म्हणजे त्यांनी कधी असा विचारच केला नव्हता की असं पण त्याला ऐकावं लागेल, लेखक असं सुद्धा तो म्हणेल असं त्याला कधीच वाटलं नाही आणि तो भूत दिसेल असं ले लेखकाकडे बघू लागला. मी म्हटले, अगदी धाव जा जागीरदाराला हवी आहे. लेखकाने आदेश दिला दादूला, पटकन जा आणि जहागीरदाराला आता बियर पाहिजे आहे. तो जागीरदार असेल नाहीतर राजा असेल, मी जाणार नाही. तुम्हाला माहीत आहे दादू एकदम प्रामाणिक होता. तो म्हणाला ह्या कोणी पण असेल, जागीरदार असेल या घरचा किंवा राजा असेल, पण मी काही जाणार नाही. मी हळूच म्हटले, म्हणजे लेखक, दादू या महिन्यातला तुला मी एक रुपया जास्त देईन, मुकाट्यानं जा नि एक शंभर एक सोडून शंभर रुपये दिले तरी. म्हणजे तो त्याला म्हणू लागला, त्याला लालच देऊ लागला लेखक की बा तू जा, मी तुला ह्या महिन्यात एक रुपया, हळूच तो म्हणाला मी तुला एक रुपया जास्त देईन, मुकाट्याने जा आणि एक बियर घेऊन ये. त्यांनी म्हणाला तू एक सोडून, म्हणजे दादू त्याला, दादू तुम्हाला माहीत आहे प्रामाणिक होता. त्यांनी म्हटलं दादूनी की तू एक तुम्ही एक सोडून शंभर रुपये दिले तरी मी हे वाईट काम करणार नाही, मी जाऊन बियर आणणार नाही. दादूनी माझी नोट फेकून दिली. दादा दादूनी काय केली, लेखकांनी जे दिलेली नोट होती ती त्यांनी फेकून दिली. एवढा प्रामाणिक इमानदार होता आणि प्रामाणिक इमानदार तर होताच व एखादा व्यक्ती जर वाईट संगतमध्ये फसला असेल किंवा वाईट गोष्टी करत असेल ते सुद्धा त्यांना आवडत नव्हते, असं ह्या उदाहरणावरून दिसत आहे आपल्याला. मी संतापाने म्हट मी संतापाने म्हटले, नोकरीवर ठेवले तेव्हा मी सांगेन ते काम करायचं कबूल केलं होतेस तू. आत्ताच्या आत्ता आत गेलास तर बरे आहे, नाहीतर. म्हणजे तो एकदम रागावला. संताप म्हणजे राग येणे. संतापाने लेखक म्हणाले, जेव्हा तू मी तुला नोकरीवर ठेवले तेव्हा तू का म्हणाला होता की मी सगळंच काम करेल, आणि आता तू ते कबूल आणि तू त्यावेळेस तू ते कबूलही केलं होतं, आणि म्हणून तू आताच्या आता गेला तर ठीक, नाही तर मी तुला काय करेल, नोकरीवरून काढून टाकेल, असं लेखकाने दादूला धमकी दिली. नाही तर माझी नोकरी जाईल होय ना, असं मग दादू म्हणाले, तुम्ही जर मी नाही गेला तर तुम्ही मला नोकरी काढून टाकाल हेच ना. नमस्कार साहेब, असली काम करून जगण्यापेक्षा पोटात काटे भरीन. म्हणजे त्यांनी म्हटलं असं काम करून म्हणजे दारू आणून बियर आणून असं काम करण्यापेक्षा मी पोटात काटे भरीन. म्हणजे एवढा प्रामाणिक होता की कामापेक्षा त्याला इमानदारी जास्त महत्त्वाची होती, चांगले संस्कार चांगले महत्त्वाचे होते त्याच्यासाठी. हे त्याच्या वागणुकीवरून आपल्याला दिसतं. म्हणजे प्रामाणिक तर होता, पण शेवटी संस्कारसुद्धा एकदम चांगले होते, हे त्याच्या ह्या उदाहरणावरून दिसते. म्हणजे तो त्याला हे कधीच पटत नव्हतं की आपल्यासमोर कोणीतरी असं कार्य केलं पाहिजे. त्याचा आवाज घोगरा झाला, म्हणजे त्याचा आवाज थोडासा म्हणजे जसं आपण बोलताना आपण नाराज असलो तर आपला आवाज कसा दबकत निघतो किंवा खरखर निघतो, तसा त्याचा घोगरा झाला. डोळेही भरून आले दुःखाने. त्याला कधीच असं वाटलं नाही की लेखक अशी माझे एवढे चांगले संबंध झाले आणि असं मला आज ऐकावास मिळेल असं दादूला कधीच आय वाटले नाही. म्हणून त्याचे डोळेसुद्धा भरून गेले आले, म्हणजे भरून आले. एकही शब्द न बोलता तो चालू लागला, म्हणजे तिथून जाऊ लागला. मला माझीच लाज वाटू लागली. कोणाला? लेखकाला त्याचीच लाज वाटू लागली. मी धावत गेलो. दादू फाटक उघडत होता. मी त्याचा हात धरून म्हटले, दादू कुठं चालला? म्हणजे तो आता फाटक उघडून निघून जात होता. तेवढ्यात दादू जे लेखक होते तिथे गेले व त्याचा हात धरून त्याला म्हणाले, तू कुठं चाललास? म्हणजे दादू लेखकाच्या मनातही कुठेतरी अंतःकरणात हे खराब वाटत होतं. त्यालाही केलं त्याचं एक प्रकारे चुकीचं त्याला म्हणजे पश्चाताप होत होता की आपण एवढ्या वयाच्या व्यक्तीला हे कसं म्हटलं. त्याच्याही मनाला कुठेतरी हे खटकत होतं. पण आता मित्रांनी असं म्हटल्यावर त्यालाही आता नाईलाज होता. पण त्याला नंतर लक्षात आलं व त्यांनी दादूचा हात पकडला. तुमच्या आई साहेबाकडे. दादू काय म्हणाला, मी कुठं चाललो? तुमच्या आई बाबा आई साहेबाकडे, म्हणजे तुमच्या आईकडे. माझ्या आईकडे? हो. कशाला? मग लेखक म्हणाला, माझ्या आईकडे कशाला चालले तुम्ही? त्यांना त्यांच्या झाडाला कीड लागली हे सांगायला. म्हणजे कीड लागली म्हणजे त्यांचं जो मुलगा आहे तो पूर्णपणा म्हणजे बिघडला, म्हणजे तो आता वाईट संगतीत लागला असं सांगायला मी तिथं चाललो आहे. रागीट स्वराने मी उद्गारलो. म्हणजे आता रा लेखकाला अतिशय राग आला की हा माझी कंप्लेंट करायला माझ्या आईकडे चालला. त्याच्यामुळे तो एकदम रागाने म्हणाला, मी वाटेल ते करीन, तुला काय करायचं त्याच्याशी? मग तो म्हणाला, मी माझं घर आहे, मी इथं भाड्याने राहतो, मी तुझा मालक आहे, मला जो पाहिजे ते मी करेल, तू कोण आहे बोलणारा? मला काय करायचं, मला माझ्या मुलाला सांभाळायचं आहे. दादू त्याला आपल्या मुलासारखं समजायचा लेखकाला. आणि जो नोकर असून मालकाला आपल्या परिवारातल्या सदस्यासारखा समजतो तो कधीच त्यांच्याबद्दल वाईट चिचू शकत नाही किंवा त्यांचं वाईट होताना बघू शकत नाही. तसंच लेखकाला दादू आपला मुलासारखा समजायचा. तुमचा तुझा मुलगा तर सोलापुरात आहे. लेखक म्हणाला की तुझा मुलगा तर सोलापुरात आहे, मग तू आपल्या मुलासारखं मला कसं समजतो? होय साहेब, तिथं तो भल काही भलतं सलतं करायला लागला तर त्याच्याजवळ असलेला त्या म्हाताऱ्यांनी त्याला आवरायला नको का? तिथे लोकांनी त्याला सांभाळायला हवं, मग इथे मी. म्हणजे जेव्हा जर माझा मुलगा तुमच्यासारखं भलतं सालतं इथं सोलापुरात करेल तर तिथे असलेले जे म्हाताऱ्यां म्हाताऱ्यांनी त्यांना सांभाळायला हवं, आवरायला नको का? म्हणजे आपण काही लहान मुलं तरुण वयात थोडंसं आपलं पाय घसरतो, आपण चुकीच्या व वर्तन करतो, तर ते थांबवणं मोठ्याचं काम आहे. तर तिथे कोणी ना कोणी त्याला थांबवेल आणि त्याला आवरेल. तसंच इथं तुम्हाला सांभाळायला नको का? त्यांच्या डोळ्यातून घळघळ पाणी लागलं, म्हणजे त्यांच्या डोळ्यातून अश्रू पडू लागले एकदम. म्हणजे विचार करा किती प्रामाणिकपणा व किती त्यांचं मन हळवं होतं की बा असं चुकीच्या संगतीत ते लेखकाला जाताना बघून त्यांना ते राहावंसं गेलं नाही व त्यांची नोकरी गेली नाही. एखादा नोकर असता तर जाऊ दे ना, दारू पिते का बियर पिते का, मला काय घेणं देणं आहे. पण त्यांचं तसं नव्हतं. त्यांनी त्यांना आपला मुलगा मानलं होतं लेखकाला व त्यांना ह्या गलत संगतीतून त्यांना सोडवायचं होतं. त्याच्या पाठीवरून हात फिरवत मी म्हणा म्हटले, रडू नको दादू, तुझी नोकरी कायम आहे. आणि शेवटी लेखकाला स्वतःची चूक कळली व त्यांनी दादूच्या पाठीवरून हात फिरवला प्रेमाचा व त्याला म्हणाले, दादू रडू नकोस, तुझी नोकरी कायम आहे, म्हणजे तुझी नोकरी जाणार नाही आहे. नोकरी करता मी रडत नाही साहेब. म्हणजे दादू म्हणाला, मी नोकरी करता नाही रडत आहे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल मी नोकरी करता रडत आहे, माझी नोकरी गेली म्हणून मी रडत आहे, तर मी नोकरी करता नाही रडत आहे. तुमच्याऐवजी माझा मुलगा असता तर मला जेवढं दुःख झालं असतं तेवढं मगाशी तुम्ही दुकानावर जायला सांगितलं तेव्हा झालं. म्हणजे तुमच्याऐवजी माझा मुलगा असता आणि तर मला जेवढं दुःख झालं असतं, म्हणजे माझा मुलगा जर असं म्हटलं असतं मला की मला दुकानावर सांगा, आपण किती कोणत्या म्हातारे माणसाला, वडीलधाऱ्या माणसाला अशा वाईट काम करायला सांगतो का? आणि असं जर सांगितलं असतं तर कोणाला पण दुःख होईल, रड होईल. तसंच लेख दादूला वाटलं होतं. दादूचा हात धरून मी त्याला घरात नेले. मी खोलीत गेल्याबरोबर जहागीरदार म्हणाला, कुठं गेला होतास? म्हणजे त्याचा मित्र म्हणाला, तू कुठं गेला होतास? तर त्यावर त्यांनी उत्तर दिले लेखकाने, बाहेर तारवाला आला होता. तारवाला म्हणजे पोस्टमॅन आला होता. तार कुणाची तार आली बुवा यावेळी? मग त्याचा मित्र म्हणाला, ह्यावेळीच कोणाची तार आली? त्यांनी म्हटलं, आईची फार आजारी आहे. लेखकाने त्याला एक बहाणा केला की बा माझी आई खूप बिमार आहे. मी भाई घाईघाईने ट्रंक उघडली, खुट्यावरचे कपडे काढले आणि सामानाची बांधाबांध करू लागलो. म्हणजे आता त्याला कसं तरी त्याच्या मित्राला खरं तर सांगता आलं नाही, त्याच्यामुळे त्याला टाळत कसं तरी टाळायचं होतं. त्याच्यामुळे त्यांनी एक बहाणा केला, सांगितलं की माझी आईची तब्येत बिघडली आणि मला आता घाईघाईने गावी जावं लागणार आईकडे. आणि त्याच्यामुळे त्यांनी घाईघाईने आपली ट्रंक उघडून आपली सामानाची बांधाबांध करायला लागली. जहागीरदार म्हणाला, बरं आता मी जातो. त्याचा मित्र म्हणाला, ठीक आहे, आता तू गावी चालला तर मी इथे काय करणार आहे, मी सुद्धा आता जातो. त्याला दारापर्यंत सोडून परत आलो. दादू एखाद्या लहान मुलासारखा तिथे हसत होता. जेव्हा दादूंनी हे सर्व बघितलं त्याला आनंद झाला की बा माझा हा मुलगा, लेखकाला ते मुलगा समजत होता, हा खरोखर आता प्रामाणिक झाला, सुधारला. तर प्रत्येक बापाला आपल्या मुला बाप किंवा आई त्यांना प्रत्येक मुलाला ते आपल्यासमोर असं बिघडताना बघू शकत नाही. ते नेहमी त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचाच प्रयत्न करतात, त्यांना चांगल्या गोष्टी देण्याचाच प्रयत्न करतात. कधी कधी आपण वाईट मित्राच्या संगतीला येऊन वाईट करायचा प्रयत्न करतो, पण त्यावेळेस आपले आईवडीलच आपल्याला योग्य मार्ग दाखवण्याचा काम करतात. तर असंच दादूनी एक नोकर असूनसुद्धा त्यांनी आपल्या लेखकाला एक चांगलं म्हणजे वाईट गोष्टीपासून प्र परावृत्त केलं आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. तर हा जो धडा आहे याच्यावरून आपल्याला दादूचं प्रामाणिकपणा दिसून आला. कशा पद्धतीने त्यांचं मन हळवं होतं, लेखकाबद्दल त्यांच्या मनात कशा पद्धतीची भावना होती एक हे आपल्याला दिसून आलं. तर असंच आपलं स्वभाव असला पाहिजे. दुसऱ्याबद्दल आपण जिथं पण काम करू प्रामाणिकपणे आपण काम केलं पाहिजे. प्रामाणिकपणा हे नेहमी आपण जपलं पाहिजे व जिथे आपण काम करतो त्याला आपलं घर मानलं पाहिजे व इमानदारीनं काम करून त्यांना आपण रिस्पेक्ट दिली पाहिजे. तर ह्या लेसन खरोखर प्रेरणादायी आहे. तुम्ही वाचल्यानंतर याच्यातील जे गुण आहे, चांगले गुण, ते आपल्या अंगाशी म्हणजे ठेवा, म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये आणि आपल्या आईवडिलाबद्दल नेहमी आदर करा, कारण की ते असे आहे जे तुमचं नेहमी चांगलं म्हणजे चिजणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.